कांदा हा डायरेक्ट आपण जागेवर भरायचा, व्यापाऱ्याला दाखवायचा हा कांदा या भावात.
जागेवर.
हां
ते पण स्वतः व्यापारी आता जे इथून उचली त्यात माल, ते जे घेणारा असतो त्यांनी इथून व्हिडिओ फोटो काढायचा आणि व्यापाऱ्याला पाठवायचा.
हां
म्हणजे असं काही नाही का तो व्यापारी इथं बघा, त्या व्यापाऱ्याला सुद्धा आता 4 वेळा आपण कांदे पाठवले, त्याला सुद्धा ह्या कांद्याची आवडलेले आहे.
आता काय भावाने गेलाय कांदा तुमचा?
हा आता मार्केट आता तसं जर मार्केट डाऊनच आहे, पण आज त्यांना म्हणलं आमचा मार्केटला काय भाव कांदा जातो हे आम्हाला माहिती नाही.
नाही, मार्केट डाऊन आहे सोडून दे, पण तरी आजच्या भावामध्ये. हां,
ते म्हणलं हा कांदा तुम्ही ना आमच्या हिशोबाने एक 15 रुपयाने तुम्ही कांदा धरा.
अच्छा, 15 रुपये.
हा
खूप चांगले भाव दिले त्यांनी.
म्हणजे इतर कांद्यांना जे क्वालिटीनुसार भाव मिळतोय आज, त्याच्यापेक्षा थोडा जास्तच
हां हां,
हा जास्तच
मिळतोय.
जास्तच भाव मिळतोय, चांगलं आहे.
भाव. हा म्हणजे त्यांची काय तक्रार नाही का बाबा कांदा एवढा तुमचा कॉस्टली बाजारात घेतोय आम्ही आणि कांदा पण तसा डॅमेज, असं म्हणजे
हां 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 हां, नाही,
म्हणजे
त्यांचा काही त्याचा हे आलं नाही,
हो नाही, ते
बाजारभाव.
प्रत्युत्तर नाही.
घेणार पण नाही ना. समजा त्यांना परवडलं तर ते घेता येते.
बरोबर आहे.
हा साधा सिंपल फॉर्म्युला आहे तो. शेतकरी मित्र नमस्कार, मी योगेश डोंगरे, बॉम्बे सुपर कंपनीचा प्रतिनिधी आहे. तर आज आपण आलो पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिरोली गावामध्ये. आपण आज शेतकऱ्यांकडे आलो आहे आणि आपण त्यांच्या मनोगत जाणून घेणार आहे. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा, गाव आणि तालुका,
नमस्कार. युवराज थोरवे, शिरवली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. हां, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9370564465.
ओके, तर आता समरी तर मला तशी फोनवर बऱ्यापैकी कळाली, पण तर आज तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे का, तर हा तो जो भाग आहे जुन्नर तालुका, हा तर शक्यतो घरगुती बियाण्याचा तालुका आहे हा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
बरोबर. हां बरोबर बरोबर.
तुम्ही कंपनीचं बियाणं केलं, कसं तुम्ही इकडे कंपनीचे बियाणं कळाले, काय झालं नेमकं?
आता तसं सांगायचं म्हटलं तर आम्ही घरगुतीच बियाणं म्हणजे आमचे स्वतःचे कांदे दुसरीकडे लावायला द्यायचे, त्याचे बी तयार करून आणायचं आणि ते आम्हाला जेवढं लागतं तेवढं आम्ही डायरेक्ट तयार करायला देतो, त्यांना काय त्याचं देत नाही.
अच्छा, हां, लागवड करायची, बरोबर.
आम्हाला जेवढं बी होईन, आम्हाला जेवढं लागतं तेवढं आम्ही घेऊन येतो त्यांच्याकडून आणि बाकीचे ते त्यांच्या पद्धतीने हा काय करायचं ते करतात.
हां हां हां, त्यांच्या पद्धतीने काय करायचं बरोबर.
तर मग आता आम्ही आमचं बोलावलं होतं जेवढं लागते तेवढं.
हां,
आमचं काही क्षेत्र एक मग म्हणलं चला 30 गुंठ्याचं क्षेत्र एक्स्ट्रा तयार झाले बा आमच्याकडे.
आहे, हां,
मग म्हणलं आता एवढं लांब आणायला जायचं, तर म्हणलं बोर साहेबांकडे जाऊ बा, कसं आहे मग त्यांच्याकडे बी बघितलं होतं मी, पण म्हणलं आपलं याचं नाही का
हां, दुसऱ्या कंपनीचं बियाणे.
दुसऱ्या कंपनीचं बियाणं बी पण चांगले आणि आपल्या एक नवीन सीड आली बॉम्बे सुपर म्हणून, तर मग म्हटले एकदा ते लावून बघा.
हां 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 हां
पण म्हटलं आपल्याला त्याची काय शाश्वत नाही म्हणलं.
हां, भीती वाटते, दागदुख होते.
हा म्हणजे भीती वाटते मग बी, पण बॉम्बे सुपर तर काय कधी लावलेली नाही.
हां बरोबर,
पण म्हटले तुम्ही एकदा माझ्या विश्वासावर नेऊन बघा.
लावलं.
म्हटलं ठीक आहे चला घेऊन जाऊ म्हटलं.
हां हां
आणलं म्हटलं 2 लय नका म्हटलं, 2 किलो 30 गुंठ्याला किती बी लागेल म्हटले.
हां, 2 किलो.
हा चांगला उतार झाला ना तर तुमची 1.5 किलोतच लागवड होणार.
हां, बरोबर.
म्हटलं द्या 2 किलो बघा, अर्धा किलो इकडे तिकडे काय होईल ते होईल.
हां, बरोबर.
मग या गोष्टी आम्ही ते बी आणलं, <clears throat> त्याला घरी आणून त्याला व्यवस्थित त्याला जर्मिनेशन केलं आणि त्याची हा लागवड केली.
हां, लागवड झाली. जर्मिनेशन किती टक्के झालं होतं साधारण, म्हणजे काय अंदाज, म्हणजे तुम्हाला म्हणजे समाधानकारक जर्मिनेशन झालं होतं?
हा, एक नंबर झालं. हा, चांगलं
जर्मिनेशन चांगलं झालं होतं मग ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग लागवड केली तुम्ही?
लागवड केली. हा, साधारण आम्ही किती 45 ते 50 दिवसातच लागवड केली होती.
बरं. पुनर्लागवड झाली तुमची.
पुनर्लागवड झाली त्याची.
हम्म, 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 हम्म.
29 नोव्हेंबरच्या दरम्यान आम्ही त्याची लागवड केली.
पुनर्लागवड केली.
हां
म्हणजे तुमचं लागवडचा हंगाम म्हणजे वेळ पण योग्य होता.
हां, मार्च एंडिंगला आम्ही ते काढलं वावरातून आणि म्हटलं बा चाळ घालाय, आरंग घालायची वावरात, तर आपण डायरेक्ट बाराखीत आणून टाकलं.
हां. बरं.
म्हटलं पावसाचं वातावरण त्यावेळेस जरा लवकरच तयार झालं.
बरं. हां. पण हे तर झालं समजा, पण आता आपल्या भागात इकडं वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी पाहायला मिळतात.
आणि हां हां,
म्हणजे मुरमाड जमिनी पण आहेत, काळी जमीन पण आहे.
आता आम्ही हे जे कांदा लावला हा सगळा नदीकाठी कांदा लावला होता आणि जे पाण्याचं स्टोरेज जे वरती येतं तर ते पूर्ण असं वावरात आमच्या त्याचा ओलावा येतो,
हां. हां.
अर्ध्या वावरापर्यंत त्याचा
अर्ध्या वावराला ओलावा
म्हणजे
ओलावा होता.
येतो.
एकदम भिजाट रानामध्ये लावलेलं आहे.
हा, बेजार रानात लावगड म्हणले त्याला. आता हे लावले, पण हे कांदा लावल्यावर आता कमीत कमी महिना 2 महिने तरी कांदा लागवड झाले, पाणी थगारा ठेवीत आहे त्याचा.
हां. हां. हां, हां.
पण ते योगायोगाने बा झालं रान तयार आणि मग म्हटलं त्याला रान तर तयार झाले, मग तो ओलाव्यात कांदा म्हटलं आता जीव तर धरून राहणार आहे कांदा, मरणार तर नाही.
हां. ये हां, हां, हां.
पण म्हटलं कांदा आल्यावर तो टिकतोय का नाही, काय हा कसा येतोय काय टिकवून क्षमता.
कसा येईल? हां. टिकवण क्षमता नाही कशी होईल?
पण कांदा म्हणलं आता का ज्या टायमाला आम्ही हार्वेस्टिंग केलं कांदा बिंदा चांगला निघाला त्याचं.
हां. कांदा चांगला निघाला.
हा
त्यातही शेवटची पाणी झाल्यानंतर शेजारीच वावरातली पाईपलाईन फुटली होती.
हं. हां.
त्याचं पाणी पाणी तोडल्यानंतर पण एकदा पूर्ण दोन पाडगी भरून गेली होती खाली.
हा
अरे बापरे! हं.
त्यानंतरही कांदा टिकलाय.
कांदा टिकला आणि चांगला टिकला म्हणजे.
हा,
आणि हार्वेस्टिंग कोणत्या महिन्यात तुम्ही मार्च एंडिंगला केलं म्हटलं तुम्ही?
मार्च एंडिंगला केलं.
मार्च एंडिंगला केलंय म्हणजे आज समजा.
मार्च एंडिंगला केलं आणि डायरेक्ट बाराखीत टाकलं. असं काय नाही का आपण वावरात साठवले आणि मग बाराखीत टाकली,
हां. कांदा काढून डायरेक्ट बराकीत आले तुम्ही.
बाराखीत टाकला.
म्हणजे 10-15 दिवस आपण 20 दिवस जो आपण कांदा
आरणीत
नाही नाही, जो बा
ठेवतो,
नाही ठेवला.
आरणे ठेवतो पाताखाली तसा नाही, डायरेक्ट बाराखीत टाकला.
हां, पाताखाली ठेवतो, तरी सुद्धा आज 1 तारीख आहे, आज 1
पावसाचं वातावरण होतं.
1 तारखेला.
डिसेंबर, आज सुद्धा कांदा चांगला आहे, म्हणजे काहीच नाही आणि सड पण नाही.
हा, चांगला. हा, सड पण नाही अजिबात.
टिकवण क्षमता म्हणजे टिकवण क्षमता का?
थोडासा म्हणजे सड नाही म्हणण्यापेक्षा जो आपण सड काढितो, सड ही गोष्ट थोडाफार बदला निघतो. आता एवढ्या दिवस कांदा राहिलाय, हा, पण असं काय का बाबा पार लोकांनी गोणीच्या गोणी धरल्यात आणि वड्याला टाकू, असं या कांद्यात निघाला नाही.
हां हां, ते थोडाफार तर बदला निघणारच आहे ना. हां, अजिबात नाही. म्हणजे समजा आता तुम्ही हे 150 पिशवीच्या आसपास कांदा निघला म्हणता तुम्ही समजा की गळीत, याच्यात किती किती गुणी कांदा बाहेर पडला असेल, म्हणजे सड म्हणून किंवा खराब म्हणून तुमच्या हिशोबाने अंदाजे?
हा, 150. हा, आतापर्यंत जवळजवळ 110 पिशवी आपली मार्केटला गेलेली.
मार्केटला गेली. हां, आणि ती 110 पिशवी तुम्ही किती फेकला असेल?
माझ्या अंदाजी पर मी म्हणतो बा पाच वेळा मोडाचे कांदे धरून बा इथले एक दोन गुणी मोड बीड किंवा हा हा दोन्ही गुणी.
हां हां, 2 गुणी म्हणजे एकदमच, म्हणजे 1% पण नाही. 2 गुणी 150 पिशवी समजा 100,
पण आता 110 पिशवी तर गेलाय आता सध्या
हा
हा म्हणजे 2%.
आणि उरलेला तिथे म्हणजे आम्ही 150 सांगितलं नाही, त्याच्यापेक्षा जास्त असू शकतो.
हा, जास्त असू शकतो बा थोडासा.
जास्त असू शकतो.
हा.
हा हा, आपण अंदाजेच बोलतोय, आपण तर अजून गोण्या भरल्याच नाही.
हा, बरोबर
हम्म.
150 पिशवीच्या आसपास आपण म्हणतोय, पण ते म्हणजे 100 110 पिशवी 2 पिशव्या म्हणजे तो 1-2 टक्क्याच्या
बरोबर
हम्म.
आसपास.
बरोबर.
आणि एवढे महिने जवळपास 7 महिने कांदा राहिला, 7-8 महिने राहिला, तर
आणि फुल पावसाच्या वातावरणात 7 महिने पाऊस.
फुल. हा, आपल्याकडे ह्या वर्षी 6-7 महिने पाऊस कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू चालू आहे.
हे तर झालं चला आता, म्हणजे पण तुम्ही समाधानी आहात का? म्हणजे हे कांद्याचं म्हणजे काय तुमचं म्हणणं आहे नेमकं म्हणजे?
खरंच चांगला आहे. बोर साहेबांकडे मी का बारकी फोडली, त्यांना फोटो पाठवले, म्हणलं कांदा एकदम छान निघाला.
हा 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 बोरसाहेबांचा मला फोन आलता का तुमची मी फोटो पाठवले आणि तुमचे
तर मग हा हा हा
मग त्यांच्या
हा
हा
विश्वासावर आणलं होतं आम्ही, म्हणल्यावर
हा
तर ते म्हणले हा,
त्यांना फोन करणं भाग आहे.
हम्म
मग ते म्हणले त्यांना मी नंतर त्यांची समक्ष जाऊन भेट सुद्धा घेतली.
हम्म.
त्यांना म्हणलं पुढल्या वर्षी आपल्याला आहे ना सगळ्या क्षेत्राला हेच बी पाहिजे बा.
मग शेतकरी मित्र, मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची कारण बऱ्याचदा काय होतं का, काही बियाणं असेल, औषधं, खतं, आपल्याकडे काही तक्रार झाली ना तर आपण नेहमी दुकानदाराकडे, त्या कंपनीवाल्याकडे जातो.
हा, बरोबर आहे. हा,
पण चांगलं असल्यानंतर बऱ्याचदा आपलं नैसर्गिक स्वभाव आहे माणसाचा का सांगणं होत नाही.
बरोबर.
पण ह्या दादांनी ते आवर्जून सांगितलं का बियाणं चांगलं आहे, दुकानदाराला सांगितलं, दुकानदाराने आम्हाला सांगितलं, कंपनी आज आपल्या त्यामुळे एक चांगल्या या भागातील चांगल्या एका शेतकऱ्याला आपलं भेटणं झालं आणि आपल्याला एक चांगली माहिती मिळाली. धन्यवाद.